आपल्या हक्काची सेवा म्हणजे विश्वासाची पाटोदा सुपर एक्सप्रेस नमस्कार मित्रांनो आज संत एकनाथ महाराज यांच्या पालखे सोळा पाटोदा शहरामध्ये आलेला आहे तर एक आदर्श म्हणजे पाटोदा शहरातील मुस्लिम समाजातील सामाजिक कार्य कार्यकर्ते इम्रानभाई सैय्यद यांनी पाटोदा शहरामध्ये सर्व वार करायची येतील त्यांना करण्याचा प्रयत्न एक छान उपक्रम घेतलेला आहे याबद्दल आपल्याला आपल्या मठाधिपती आई साहेब हे बोलतील बोल आज या ठिकाणी शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज श्री क्षेत्र पैठण ते पंढरपूर हा पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेने जात आहे आज तालुका पाठोदा या ठिकाणी नगरपंचायतच्या वतीने मोठं जी सी मध्ये मोठा हार लावून स्वागत अध्यक्ष राजूभाया जाधव हे आणि नगरपंचायत सर्व मिळून स्वागत करत आहेत आणि आम्ही सुद्धा पाठोदावासी सर्वजण भावी भक्त आज नाथ महाराजांच्या पालखीचं स्वागत करण्यासाठी उपस्थित आहोत यानंतर आपले नगर अध्यक्ष राजूभाया हे बी बोलतील अवघ्या काही शहरांमध्ये साहेब देखील या ठिकाणी आलेले आहेत विधा लोकमत साऊसांचे मतातील सतीश महाराज आहेत सर्व पाटोदा शहरवासी तुमचे पाटोदा पंचायतचे नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष सभापती उपसभापती नगरसेवक सर्व सेवेकरी या ठिकाणी मौली या मौलींच्या स्वागतासाठी या ठिकाणी आलेले आहेत काही वेळामध्ये मतदारसंघाचे आमदार सुरेश अण्णा दस देखील या ठिकाणी येणार आहे माऊलीला एवढंच सांगता आहे की या तालुक्यावर शहरावर अशीच आपली खूप आदर्श राहो शेतकरी राजा देखील चांगला आनंदी राहो असे मी या चरणी प्रार्थना करतो अर्थात आईसाहेबांनी देखील थोडक्यात सांगितलं या ठिकाणी माझे सभापती आहेत माझे मित्र रामेश्वर बोरे आणि भाई हे पत्रकार आहेत एक पटेल व्यावसायिक आहेत तरी देखील ते मुस्लिम बांधव असताना देखील यांनी म्हणजे भक्तीबाई कसा असतो ह्यांनी या ठिकाणी साधलेला आहे त्यांचं सर्व मंडळ आहे या ठिकाणी प्रत्येक वारकऱ्याला ड्राय फ्रूट टाकून दूध या ठिकाणी देत आहेत त्याच्याबद्दल देखील मी शहराचा नगराध्यक्ष म्हणून धन्यवाद मानतो सर्वांनी या ठिकाणी सळून मिळून हे भक्तिमय वातावरण आणि माऊलींचा सेवा करण्याचे काम करत आहे मी देखील माऊलींना समस्तक होतो जय हरी माऊली जय हरी